अबकी बार चारसो पार. आता ते चारसो पार कायचे होय त्या दाढीवाल्यानं सांगितलं नाही आहे, ते समजून घ्या का तो जर चोट्टा सत्तेत आला तर तो तुमची डी ए पीची बॅग चारसो पार नेणार आहे, तुमचं पेट्रोल डिझेल चारसो पार नेणार आहे. आणि त्याले जर जाग्यावर बसवायचं आहे तर येणाऱ्या निवडणुकीत निलेश दादा लंके यांच्या तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांना विजयी करा. याने एक नारा दिला आमच्या देशात या आया बहिणींच्या शिक्षणासाठी, बेटी बचाव आणि बेटी पढाव. इतका ढोंगी आहे ह्या का त्या मणिपूरमध्ये जाती जातीत भांडणं लावले, दोन महिने झाली दंगल पेटली, ह्या त्या दंगलीवर बोलून नाही राहिला. आणि ह्या बोलून काय राहिला दाढीवाला, इस्रायल पॅलेस्टाईन विवाद. दुसरा तो चर्चा तिथं फोन केला म्हणते म्या, कुठं रशियाच्या पंतप्रधानाले पुतीनले, युद्ध थांबवलं पाच दहा एक दिवसासाठी भारतातले लोक बोलावले. एवढा डेअरिंग याचं का याच्या म्हणण्यानं युद्ध थांबते? आणि तो चर्चा त्याच्यावर करून राहिला. सत्तावन्न दिवसानं बोलला ह्या मोजून मणिपूरवर छत्तीस मिनिट हे छत्तीस सेकंद. अरे तिथं दोन महिने इंटरनेट बंद होतं, त्या स्त्रीची नग्न धिंड निघाली, इंटरनेट चालू झाल्यावर तिचा व्हिडिओ व्हायरल झाला. जर तुम्हाला तुमच्या आया बहिण्यांची नग्न धिंड काढणारा भारत पाहिजे असेल तर त्या दाढीवाल्याला मतदान करता, नाही तर महाविकास आघाडीला इंडिया अलायन्सच्या एक एक उमेदवाराला सक्षम करा आणि त्याला निवडून आणा. इतकं बदमाश आहे. अरे याची हद्द केव्हा पार झाली का या देशाचं नाव जगात रोशन करणाऱ्या ऑलिम्पिक मेडल मिळवून देणाऱ्या या देशाच्या खेळाडू म्हणते का आमच्यावर या ब्रिजभूषणनं लैंगिक अत्याचार केला. त्याले तर पार्टीतून तर काढलाच नाही, त्याले कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदावर तसाच ठेवला याईनं. ठेवला का नाही ठेवला? आणि म्हणजे हे देशावर त्यानं आंदोलन केलं सव्वीस जानेवारीले, त्याले पोलीसवाल्यानं वरून आदेश आले, मारलं त्यास, म्हणजे गोल्ड मेडल मिळवून देणाऱ्या लोकांले. त्यानं जेव्हा अर्जुन पुरस्कार वापस केला तेव्हा सरकारले जाग आली आणि त्याले पदावरून काढलं. आणि बरं निवडून कोणाला दिलं? त्याच्या सोबत्याला दिलं कुस्ती महासंघाच्या अध्यक्षपदी. इतके बदमाश आहे. आणि आता त्याच्या पोराले खासदारकीची सीट दिली. अरे शेतकऱ्याची तूर एक वेळा बारा हजार गेली तर यांना इजिप्तवरून अकातल्यासारखी तुरीची दाय बोलावली, त्याला माफ नाही, दंड नाही. शेतकऱ्याचा विचार करते का हे पहा तुम्ही. आणि ते तुरीची दाय खपली नाही, तुरीचे भाव चार हजारावर आले तर ते कंट्रोलले भोगदाड पडलेली घुबडानं टोचलेली दाय साल्यानं कंट्रोलले इकली बत्तीस रुपये किलोनं.
इकली का नाही इकली? इकली का नाही इकली? दोन हजार एकवीसले कास्तकाराचं सोयाबीन गेलं होतं अकरा बारा हजाराले. डिसेंबर महिन्यापासून सोयाबीन वाढून राहिलं होतं. ऐन ऑगस्ट महिन्यात ह्या अमेरिकेतून बारा लाख टन सोयाबीनची डीओसी ढेप बोलावली अन त्या सोयाबीनचे भाव पाडले. ऐन तोंडात घास आणणारा शेतकऱ्याचा हिसकावून घेतला यानं. हा, हे शेतकऱ्याचं कैवारी आहे. अरे लुटून खाल्ला यानं देश. पाचशे अडतीस रुपये डीएपीची बॅग होती, साडे तेराशे केली. पेट्रोल डिझेलचे भाव आकाशाला भिडून गेले, खर्च वाढून गेला, फवाऱ्याच्या औषधावर जीएसटी लावली. मग तुम्ही विचार करा, हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचं आहे का? गुजरातचा कांदा निर्यात करायला परवानगी दिली दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा, आणि इथं कांदा उत्पादक शेतकरी आहे, महाराष्ट्राचा कांदा निर्यात नाही होणार म्हणते. सांगा. आणि निर्यात आता परवानगी दिली तर त्याच्यावर एवढे निर्बंध लागले का कांदा निर्यातच नाही झाला पाहिजे ना शेतकरी उभ्यानं मेला पाहिजे. म्हणून हे लक्षात ठेवा. आणि मग आता हे सभा घ्यायला येऊन राहिले, त्याला वाटते का आता चित्र पालटते. आणि आता का करायचं, याचा पक्ष बोल, बाळासाहेब माननीय बाळासाहेब ठाकरेचा पक्ष बोलला, सुरत मार्ग गुवाहाटी, पन्नास खोके माजले बोके. हा, मग त्याच्यानंतर पवार साहेबाचा पक्ष बोलला. हा, आणि जेव्हा चार तारखेला रिझल्ट राहील ना, सकाळी सातले काउंटिंग सुरू झाली का ज्यानं घड्याळ चोरून नेलं त्याचं घड्याळ दहा वाजून दहा मिनिटांनी बंद पडलं पाहिजे. आणि ते घड्याळ पवार साहेबाच्या चरणी चरणी आणून ते अर्पण करण, कारण त्या घड्याळीची चाबी एकाच माणसाच्या हातात आहे, ते म्हणजे आदरणीय पवार साहेब. ते घड्याळ दुसरं कोणी चालू नाही करू शकत. आणि यायले पुन्हा सांगून देतो, ठीक आहे, यायले पुन्हा सांगतो का या राजकारणाचा वस्ताद एकच माणूस आहे, आदरणीय पवार साहेब. आणि वस्ताद हा एक डाव राखून ठेवत असतो, आणि तो डाव चार तारखेचा रिझल्ट लागू द्या, मग तुम्हाला सांगान का तो डाव का आहे. कारण पवार साहेब असे माणूस आहे का सकाळी माणूस पाठवायचा, शपथ घ्यायची, लंकेले आग लावायची आणि साडेतीन वाजता राजीनामा देऊन वापस आणायचा, हे एकच माणूस करू शकते. अरे दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली साल्यानं उद्योगपत्याची, त्या मुक्या अन्या, हे एक अडाणी आहे, त्याची कर्जमाफी केली दहा लाख चौतीस हजार करोड, पण शेतकऱ्याची दीड करोड कर्जमाफी, दीड लाख करोडची कर्जमाफी आहे, ते करायला पैसे नाही म्हणते साले. पण महाराष्ट्र भारताचे कृषी कृषी मंत्री होते पवार साहेब, तेव्हा भारताचे पंतप्रधान होते दोन हजार नऊले मनमोहन सिंग, त्यांना बहात्तर हजार करोड रुपयाची कर्जमाफी केली. हे का सांगते? त्या दिवशी भाषणात बोललं मंगळसूत्र, हा अबे तुझ्या बायकोच पाय ना पहिले.
तुला कुठं टाकून ठेवली? अरे सिलेंडर चारशे तीसचं सिलेंडर महाग वाटे, त्याले अकराशे तीस नेलं. अजी त्याले का महागाई समजन जी, ज्यानं बायको टाकली ज्यानं. काही मुख्यमंत्री असे आहे का भगवे कपडे घालून बसले, लेकरच नाही तर त्याले महागाई का भेंड समजणार आहे? अरे बरोबर आहे का नाही? आम्हाला विचारा, आमचे लेकरं आहे, प्रपंच आहे, महागाईचे चटके आम्हाला समजते. तुम्ही बायका टाकल्या तुम्हाला का भेंड समजणार आहे महागाई फागाई? हा म्हणजे खतरनाक आहे हे. आता जे विखे पाटलाचं पोरग इथं रेडीमेड आणून ठेवलाय, उत्तर उत्तरचं कॅले उत्तरचं कॅलेंडर दक्षिणेत आणलं. दोन हजार सव्वीसले लोकसभेची डेडलाईन डिलिमिटेशन म्हणजे मतदारसंघ पुनर्रचनाची संपणार आहे आणि भारत सरकार एक कमिशन नेमन आणि मतदारसंघाच्या सगळ्या बॉर्डर चेंज होईल. तेव्हा ह्या का करण, ह्या जर तुम्ही निवडून दिला हे इच्छी डेव्हलपमेंट नाही करणार, तो तिची करण, कारण ते पार्सल तिथं वापस जाणार आहे डबल. आता राखीव आहे म्हणून ते इकडे उडी मारलं त्यानं, समजलं का? म्हणून हे समजून घ्या, मी तुम्हाला सांगून राहिलो. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत ठीक आहे. आणि एक साहेब, एक सायन्समध्ये एक कन्सेप्ट आहे, त्याले इन्फ्लुएन्स मॅग्नेटिझम म्हणते. मग आता हे पक्ष फोडाफाडी केली, आता अजित पवार साहेबाला असं वाटून राहिलं असेल का आपणच sharadpawar आहे का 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 तर ते इन्फ्लुएन्स मॅग्नेटिझम म्हणजे जर तुम्ही मॅग्नेट घेतलं लोहचुंबक, तर त्याला जर टाचण्या लावल्या तर पहिली टाचणी चिपकते, दुसरी टाचणी म्हणजे एकाला एक टाचण्या चिपकते. तर त्याले असं वाटून राहिलं का पवार साहेबाच्या सानिध्यात आहे का मीच मॅग्नेट झालो का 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 तर त्या ज्या टाचण्या चिपकते त्याच्यातला एक भाग ते घड्याळ चोरून नेणारे आहे. म्हणजे तुम्हाला समजून घ्या कन्सेप्ट काय आहे. तर राजकारणात अजित पवार साहेबांचा आणलं कोण, तर पवार साहेबांचा ठीक आहे करंगळी धरून येणारे हे माणसं आहे. यायले महाराष्ट्रात आमदार केले, खासदार केले, असे लय लोक म्हणजे लहान लहान लोक पवार साहेबांवर टीका करून राहिले, तुमची अवकात नाही आहे साले हो. अरे त्या माणसाचं किती मोठं योगदान आहे आणि तुम्ही का बोलून राहिले? म्हणून हे जे सरकार आहे या सरकारनं शेतकऱ्याचा विचार नाही केला. एक अग्निवीर सारखी स्कीम आणली. हा अरे तलाठीची भरती होती हजार रुपये फी, अबे कलेक्टर शंभर रुपयात होते भारतात, तुम्ही तलाठी बनवायची फी हजार रुपये आकारून राहिले. आम्ही सांगून सांगून पिसाळून गेलो यायले. हा इकडं पंच्याहत्तर हजाराची भरती काढली आणि इकडं महाराष्ट्रातल्या दोनशे अडतीस वेगवेगळ्या क्षेत्रातल्या यायनं नोकऱ्या दोनशे अडतीस क्लास टू क्लास थ्रीच्या पोस्ट, ठीक आहे, कॉन्ट्रॅक्ट भरतीचा जी आर काढला आणि प्रायव्हेटायझेशन करून टाकल्या. मला समजलं, मी आंदोलन केलं त्या वर्दीत.
आणि दुकानं टाकले, मोदी चायवाला, बेरोजगार पकोडा सेंटर, त्याच्याच भाषेत त्याला थोपकाडात आणली. आठ दिवसात जी आर साल्यानं मग मागं घेतला. अशा आगुटत नाही. म्हणून माय म्हणणं एवढंच आहे, इंग्लिश बोलणारा खासदार आहे, इंग्लिश बोलतेच ना फक्त, का अजून काही समोर आहे? मग यायनं दिलं मला इंग्लिश बोलणारा खासदार आहे. मी म्हणलं बरं झालं, पेनार गिनार आहे का नाही तर ठीक आहे, म्हणून बोलणाराच आहे का असं विचारलं. तर अना तुम्हाला सांगतो, हे भविष्यात बीजेपीचा प्लॅन आहे का, हे उरली सुरली तिकडे गेलेली शिवसेना आणि तिकडे गेलेली घड्या आहे, हे खतम करायच्या मागं आहे. मोजून चार सीटा दिल्या अठ्ठेचाळीस पैकी, किती सीटा? आणि अशा दिल्या का ज्या निवडून नाही येत. मग तुम्ही विचार करा आता. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला हे समजून घ्या का आपल्याला इंडिया अलायन्सचा एक एक उमेदवार वाढवायचा आहे आणि दोनशे त्र्याहत्तरचा संसदेचा सरकार स्थापन करण्याचा आकडा आपल्याला जादुई आकडा पार करायचा आहे आणि तो आकडा पार करायची जबाबदारी तुमची आहे. या चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा तुमच्यासाठी या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, या देशातला शेतकरी बेरोजगार युवक वाचला पाहिजे, त्याचं भवितव्य घडलं पाहिजे. म्हणून या वयात रोजच्या तीन सभा मी सोबत आहे. आज पवार साहेबाच्या तीन सभा आज आहे. त्या दिवशी बारामतीची तिसरी सभा होती, ऊन त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस. आमच्या वर्धेत इलेक्शन झालं, त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस होतं. अडीच तास पवार साहेब त्या गाडीवर मिरवणुकीत फिरले. मला कमाल वाटली, त्या फडक्यावर आपल्या टावेलवर थंड पाणी ओतत जाईन, पुसत जाय चेहरा. तुम्ही विचार करा, जर चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण योद्धा आपल्यासाठी एवढं करू शकते, आपण फक्त बटन दाबायची आहे की बरोबर? एवढी बटन तुम्ही येणाऱ्या तेरा तारखेला दाबा आणि चार तारखेचा रिझल्ट आपल्या बाजून लाईन. मला इथे बोलण्यासाठी वेळ दिला त्याच्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो आणि सगळ्यांनी हात वर करा, निवडून द्यायचं का? शाबाश. जय हिंद, जय महाराष्ट्र.